Nalasopara पूर्व पेल्हार परिसरामध्ये असलेल्या अंमली पदार्थाची निर्मिती करणारा कारखाना मुंबई पोलिसांच्या अँटी नार्कोटिक्स विभागाने धाड टाकली आहे. यात सुमारे 14 कोटी रुपयाचे मॅकेड्रोन नावाचे अंमली पदार्थ व त्याच्यासाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. वसई विरार शहरात अंमली पदार्थाच्या तस्करीसोबतच आता त्याची निर्मिती करणाऱ्या कारखाने उभे होऊ लागले आहेत. नालासोपारा पूर्व पेल्हार परिसरात येथील रशीद कंपाऊंड परिसरामध्ये छुप्या मार्गाने मॅकेड्रॉन MD अंमली पदार्थ निर्मिती करणारा कारखाना चालवले जात आहे. याची माहिती अंमली पदार्थाच्या गुन्हे शाखेच्या तपासामध्ये मुंबई पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार शनिवारी रात्रीच्या सुमारास मुंबई पोलिसाच्या अँटी नार्कोटिक्स यांच्या पथकाने पेल्हार येथील छापा टाकून अंमली पदार्थ तयार करणाऱ्या कारखान्याला पर्दाफाश केला आहे. यात कारवाई दरम्यान मॅकेड्रॉन नावाच्या अंमली पदार्थ तयार करण्यासाठी लागणारे कच्चे माल, त्यासाठीचे साहित्य व काही तयार अंमली पदार्थाचा साठा पोलिसांनी जप्त करून पंचनामा सुरू केला होता. जवळपास जप्त केलेल्या अंमली पदार्थाची किंमत 14 कोटी रुपये इतकी असल्याची सांगितले जात आहे. पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईमुळे एकच मोठी खळबळ उडाली आहे. सातत्याने नालासोपाराच्या विविध ठिकाणातून भागातून अंमली पदार्थ आढळून येत असल्याने नालासोपारा हे अंमली पदार्थाचं केंद्रबिंदू असल्याचे उघड झाले आहे. मात्र आता लोकांना प्रश्न पडले आहेत का वसई विरार आणि मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत आता मुंबईच्या अँटी नार्कोटिक्सनी कारवाई केली, हे मोठा प्रश्न पडला आहे. Bureau report, news junction TV, Nalasopara.